सांगतोय की जसं मा मागेल त्याला सोलर योजना असेल किंवा आतापर्यंत वेगवेगळ्या सोलर योजना आलेल्या आहेत, ज्यामध्ये कुसुम सोलर योजना होती. त्याच्यानंतर कुसुम सोलरच्या अगोदर मित्रांनो मा मुख्यमंत्री सौर योजना होती. सगळ्यात अगोदर कुसुम सोलर, त्याच्यानंतर मुख्यमंत्री सौर योजना आणि आता आहे मागेल त्याला सोलर योजना, बरोबर. तर ह्या जे शेतकऱ्यांसाठी सोलर योजना आहेत, तर शेतामध्ये सोलर बसवल्यानंतर आपल्याला कोणत्याच प्रकारची मदत ही सहसा मिळत नाही. काही मोजक्याच कंपन्या आहेत जे की आपल्याला पूर्णपणे मदत करतात. तर तुम्हाला जे वेगवेगळे कारणं असतील त्या कारणासाठी तुम्हाला कंप्लेंट करायची असेल तर कंप्लेंट करण्यासाठी तुम्हाला तिथे पूर्णपणे ऑनलाईन पोर्टल नवीन केलेलं आहे एम एस सी डी सी एलचं. तर ते कशा प्रकारे आपण हाताळू शकतो हे तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला बघा आपण काय करतो, इथे मागेल त्याला सोलर योजना हे गुगलवरती आपण सर्च करतोय. आपण बघा गुगलवरती सर्च केले मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, यावरती क्लिक केलं आपण. आता यावरती क्लिक केल्यानंतर जे मेन पेज आहे सोलरचं ते पेज ओपन झालेलं आहे मित्रांनो. इथे बघा मी थोडंसं झूम आउट करतो. मुख्य पृष्ठ, योजनेची माहिती, परिपत्रके, पुरवठादार यादी म्हणजे जे कंपन्या आहेत त्या कंपन्यांची यादी इथे असणार आहे. लाभार्थी सुविधा, अर्ज करा, अर्जाची सद्यस्थिती आणि देयकाची रक्कम भरा. त्यानंतर आहे मित्रांनो बघा तक्रार निवारण. तक्रार निवारणवरती तक्रार नोंदवा आणि तक्रारीच्या स्थितीचा मागोवा घ्या. तिथे आपल्याला काय करायचं, तक्रार नोंदवा यावरती क्लिक करायचं आहे. आपण तक्रार नोंदावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे दिसत असेल तुम्हाला, थोडंसं मी इथे पण झूम करतो तुमच्यासाठी. ओके, दोन दोन टाईपमध्ये आपण आपला लाभार्थी नंबर शोधू शकतो. पहिला आहे लाभार्थी क्रमांक किंवा मोबाईल क्रमांकानुसार शोधा. ते लाभार्थी क्रमांक म्हणजे एम के I D जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला इथे एम के I D टाकायचा आणि शोधावरती क्लिक करायचं आहे. ओके, दुसरी गोष्ट इथे मोबाईल नंबर तुम्ही टाकू शकता. मोबाईल नंबर टाकायचा, शोधावरती क्लिक करायचा आणि तुमचा म्हणजे तुमचं जे सोलर बसवलेलं आहे ते तुम्हाला तिथे दिसणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो खाली लाभार्थी गावाची माहिती आणि नावानुसार शोधा. सगळ्यात सुरुवातीला हे बेस्ट आहे. तुमच्याकडे तुमचं एम के I D नाही आहे किंवा काहीच गोष्टी नाही तर तुम्ही काय करू शकता, इथे जिल्हा निवडायचा आहे. जसं की मी बीड जिल्हा निवडतोय, तालुका आपल्याला निवडायचा आहे, त्यानंतर आपल्याला गाव निवडायचं आहे मित्रांनो.
चलो रँडमली एक गाव निवडलं आणि लाभार्थीचं नाव आपल्याला जे असेल तुमच्याकडे ते लाभार्थीचं नाव निवडायचं आहे. आता माझ्या गावात मी जरांगे आहे, तर जरांगे आपण सरनेम सर्च केलंय. मी नाव, आडनाव किंवा वडिलांचं नाव तिन्ही नावांनी आपण सर्च करू शकतो मित्रांनो, बरोबर. आणि यावरती शोधावरती क्लिक करतोय. आता शोधावरती क्लिक केल्यानंतर काय होईल ते तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. शोधावरती क्लिक केल्यानंतर इथे कंझ्युमर नंबर आलेला आहे, कंझ्युमर नेम आलेला आहे, ॲड्रेस आलेला आहे आणि पंप कॅपॅसिटी आलेली आहे. आता इथे खाली आपल्याला नाव आहे, त्या नावावरती आपण आता रँडमली मी क्लिक करतोय इथे मित्रांनो. चलो क्लिक केलं, इथे पूर्णपणे नाव आलेलं आहे, बरोबर. नावामध्ये तुम्हाला इथे एम के I D दिसतोय, नाव बीड जिल्हा आहे, नाव आहे, मोबाईल नंबर आहे, कोणत्या कंपनीचा आहे आणि तक्रारीचा प्रकार. तक्रारीचा प्रकार निवडताना आपल्याला इथे वेगवेगळ्या गोष्टी निवडू शकतो आपण मित्रांनो. पंप काम करत नाही, सौर पॅनल खराब झाले आहे, सौर यंत्रणा काम करत नाही, सौर पंप पॅनलची चोरी आणि कमी पाण्याचा प्रभाव प्रवाह दाब. म्हणजे काय की या पाच वेगवेगळ्या तक्रारीमध्ये आपण तक्रार करू शकतो. आणि तक्रार केल्यानंतर तुम्हाला खाली तक्रार संक्षिप्त वर्णन म्हणजे तुमच्या मनाने तुम्ही माहिती लिहू शकता, ज्या तक्रारीबद्दल जी तक्रार आहे तुम्हाला त्याबद्दलची तुम्ही माहिती तिथे लिहू शकता मित्रांनो, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही जर तुम्हाला कंपनीसोबत कनेक्ट होत नाहीयेत, वेंडरसोबत कनेक्ट होता येत नाहीये, तर तुम्ही अशा प्रकारे ऑनलाईन तक्रार करू शकता, बरोबर. ऑनलाईन तक्रार केल्यानंतर इथे बघा तक्रार निवारणच्या तिथे तक्रार नोंदवल्यानंतर तुम्हाला नंबर येईल आणि तक्रारीचा लाभार्थी क्रमांकाद्वारे आपल्याला काय करायचे, तक्रारीचा मागोवा घ्यायचा मित्रांनो, बरोबर. तर जे लाभार्थी क्रमांक असेल एम के I D वाला तो टाकायचा आहे आणि शोधावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली जी तक्रार आहे ती तक्रार कोणत्या लेवलला आहे हे तुम्हाला तिथे कळेल मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही असाल, तुम्हाला मदत पाहिजे असेल तक्रारी बाबतीत तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, व्हॉट्सअप जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती फोन करू शकता, तुम्हाला तिथे पूर्णपणे मदत मिळेल. धन्यवाद मित्रांनो.